जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी कन्या शाळा विडूळ येथे शिक्षकांनी स्वतःच्या खर्चातून राजमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या दिवशी केले बक्षीस वितरण. शाळा उत्कृष्ट असे कार्य करत आहे आणि ह्या शाळेमध्ये अचानक डॉक्टर अंबेजोगाईकर आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या प्रतिनिधी भेट दिली असता त्यांचे स्वागत करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना संपादक डॉक्टर अंबेजोगाईकर यांनी मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शनातील भाग आता आपण पाहूया.
ज्ञानाच्या कुरणामध्ये चरणारा राजहंस पक्षी आहे. विद्यार्थी हा विद्याच्या कुरणामध्ये चरणारा राजहंस पक्षी आहे. मी तुम्हाला आज मुलींनो, आज फार मोठा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री मा जिजाऊ यांचा जन्मोत्सव आहे आणि तो जन्मोत्सव आपल्या सिंदखेड राजा या ठिकाणी मोठ्या थाटामाटात आज संपन्न होत आहे. त्या निमित्ताने माझ्या ह्या जिजाऊंना मी शुभेच्छा देतो. आज अचानक तुमच्या शाळेला भेट देण्याचा योग आला. आम्ही आमचा सन्मान समजतो. अचानकच आलो, कुणी आम्हाला बोलवलं नव्हतं, परंतु एक ईश्वराची सुनियोजित लिखित असेल, येण्याचा योग आला.
आमचं भाग्य, आमचं भाग्य.
मुलीनो, कुणीही आईच्या पोटात काही शिकत नाही. मी डॉक्टर झालो, पत्रकारही झालो आणि आहे आजी झालो म्हणजे आहे. तर कुणीही आईच्या पोटात शिकत नाही, इथं शिकावं लागतंय. तर तुम्ही ह्या ठिकाणी सगळ्या शिकण्या शिकण्यासाठी आलेल्या आहात. तर तुम्ही मनातून ह्या ठिकाणी शिका. अतिशय चांगले उपक्रम सध्या शाळेतून राबविले जात आहेत. मला तर ह्या ठिकाणी येऊन अतिशय आनंद झाला की या ठिकाणची रांगोळी पाहिली, या ठिकाणची स्वच्छता पाहिली, या ठिकाणचा आजचा बक्षीस वितरणाचा सुशोभीकरण सगळं व्यवस्थित या ठिकाणी मला दिसलं. आणि मला शिक्षकांचं आणि या ठिकाणी महिला शिक्षक आहेत त्यांचं सर्वांचं आमच्या अग्निबाण परिवारातर्फे त्यांचं एक मी स्वागत करतो, त्यांचा सन्मान करतो, त्यांना शुभेच्छा देतो. ऐसा काम कीजिए कि नाम हो जाए, ऐसा काम कीजिए कि नाम हो जाए, नहीं तो नाम से ही काम हो जाए. लक्षात आलं?
असं काम झालं पाहिजे की तुमचं नाव झालं पाहिजे, नाही तर नावानं तुमचं काम सुद्धा झालं पाहिजे. तर या ठिकाणी भविष्यामध्ये तुमच्यामध्ये लपलेले आहेत उद्याचे डॉक्टर, उद्याचे इंजिनियर, उद्याचे वैमानिक तुमच्यामध्ये लपलेले आहेत. तुम्हाला त्यांना विकसित करायचे. तर मी तुम्हाला जास्त तुमचा वेळ न घेता तुमचा बक्षीस वितरणाचा ह्या ठिकाणी कार्यक्रम आहे, पण आम्ही अचानक आलो, या ठिकाणी आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी गुरुवर यांचे शतशः आभारी आहे. आणि तुम्हा सर्वांना, आमच्या लेकीना, आमच्या जिजाऊ माना, ह्या मातेना मी साष्टांग नमस्कार करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही सर्वांनी शिक्षणामध्ये जास्तीत जास्त लक्ष द्या. लक्षात आलं? जसं केस वाढवून देवानंद होण्यापेक्षा बुद्धी वाढवून विवेकानंद झालं पाहिजे, तसं तुम्ही राहणीमानामध्ये टापटीप राहण्यापेक्षा तुम्ही शिक्षणामध्ये टापटीप असलं पाहिजे. लक्षात आलं? कपडे तुमचे फाटके असले तरी चालतील, पण ते स्वच्छ असले पाहिजे. ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. टापटीपणा, सत्य बोलण्याची सवय, स्वच्छता, टापटीपणा, त्याचबरोबर अभ्यासामध्ये विशेष लक्ष देणं, मोबाईल न पाहणं. आजकाल फार मोबाईलचं फॅड लागलेलं आहे. बरेचसे लेकरं, बरेचसे मुलं आजकाल फार मोबाईलमध्ये व्यस्त आहेत आणि ह्यांच्यापेक्षा त्यांचे आई वडील जास्त व्यस्त आहेत. त्यामुळं मुलाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. त्यामुळे ती सुद्धा एक मानसिक बिमारी आहे. लक्षात आलं? मोबाईल कमी पहा, पुस्तकाला आपला मित्र बनवा आणि पुस्तकासारखे खरे मित्र कुणी नाही. म्हणून जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास करा, थोर पुरुषांचे चरित्र वाचा, ते थोर का झाले हे तुम्ही समजून घ्या आणि त्यांचा काहीतरी गुण तुमच्यामध्ये यावा ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत.